दाद व्हायला कसले असतं त्याचे यार, फाडून टाकतो, रक्त बांबाळ करून टाकतो सबन. तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो मी तुमचं लाडको गाबीतमाणूस, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर स्वागत करतोय. मित्रांनो वाज दिली असं तीन रातचे समाजला आणि धंद्यात जाऊचो आमचो टाइम झालेलो असा. मी तयारी फायरी सगळा केलेला असा, टाकी फाकी भरलेली असं, तेव्हा कौल बिल सगळा भरलेला असा. आणि आज मी इसवणाक जाऊचंय नाही तर आज जातले मी या बळ्याक बळे मासेमारी करू समजला. तर बघूया बळे मासे मासेमारी कशी करतात ते. आणि बळ्या वांगडा बांगडे फांगडे बारीक सारीक काय माहिती गावतलात बळे ते लांब लांब असं मोठे चंद्री चंद्री चाक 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 जातात ते समजा समजताला तुमका त्यांचे दाखवत कसले असतात ते खतरनाक एक नंबर. तर जाऊया आता समजा मा इसवण काय गावात तयार नाही. आता इसवणा कंटाळा, आता ती इसवणा झाडा बिळा उसपान ठेवली आणि मी काल आता ह्याची बळ्याची झाडा चढले. बळ्याची म्हणजे काय ही बांगड्याची बिंगड्याची असं तीच बळ्याक चलतं समजला मा. तर चला आता जाऊया. तर मित्रांनो सगळे होडी जाऊन सुटलेले असत, एक अर्धे गेले झाला. आम्ही आता फायबराकडे येई दिलेलो असो आमच्या समजला मा. उशीर करूचो ना आता, रपा रपा फायबर खालती बिलती घेतो आणि ढकलून घालतो एकदा समजलं मा. चला तर मित्रांनो आम्ही आता सुटलेलो असो जाऊ. तर बघूया आता काय गावता. आता माटी पडलेली आता त्याला माटी शाप साईड नाही सूट नाही, वारो फारो अजिबात नाही असा. शटरा फाटरा घालून गचावून दिलेलो असा राकेश. मित्रांनो जागात खय नाही, सबन जागा झाली फुल, हे काय सबनच लाईटी आलेली असत. आता हैसर काला
कोण दात काढता जागा नाही होणार का म्हणा.
सांगता हा जागा नाही खायची. घे चल बाय माझ्या औषधी उठा आम्ही समज चल बाबा अरे जाता ना चलली माऊली कांता ओढून टाक. तर मारपाक रवलेलो असो मित्रांनो आम्ही बळो फारा धरून जाम जाता. तर मित्रांनो भावा दिलो आणि हा काय बघा शाकांच्या निदान दिले आणि बेडत केल्यानी ती गैर आणि एका ठाई दिल्यानी निदान ताणून दिल्यानी. आणि मी ऐशेव करतोय तो कोण मारता वय कुशीक त्याका हडे थडे करतोय. चला आता मी आहे निघतोय समजला मा. तर मित्रांनो निजान बिजान उठलेले असं आणि तामस चाललेली असा तामरान पडली असं पण बा. आणि हे निदान उठलेले असत कोण मोबाईल असं म्हणजे सेम घरात घरात दिल्ल्या सारखे आणि घरात निघलेल्या सारखे खोली आपल्या तसे काय करतात. ही आमचो माग असाय तो मारलेलो, आता मी वटलो. ही बोई दिसतात माई लांबच्या लांब दिसतात बोई, ते आम्ही वटलो. आणि मगाशी वडलेलं मी दाखवते बाय मग वायचा वडलेलो एक बोया. तर बळो फारलेलो आणि पुढे पुढे दिसा होते समजला काहीतरी काहीतरी. हो बघ बळो ओ बघ बळो दाद व्हायला कसले असतं त्याचे यार, फाडून टाकतो रक्त बांबाळ करून टाकतो सबन फाडशा करून पाडून घास काढीत तर असो असता बळो बघ.
आम्ही एका झिरो.
सलपाटो
हाता कमी आहे वाटतं रे आमचं.
डोळो फाळो बघ कसलो टकटकीत असा पकपकीत तो बळो म्हणजे बळो डेंजर बळो हा.
ए मा गावडी आहे.
दात फात लागत सबन रक्त जबरदस्त येतं रक्त फक्त सबन सबन ह्यात करून टाकता.
काय बाबा आणि
चला तर आता वाढताना बघा कितको फारलो होतो आमका
टाकू नको बाहेर, पोट मीठ फुटात ते दाखवून.
अरे मोई.
समजलं. तर मित्रांनो आता वडून जाय दिलेला असा आणखी तीन चार रवलेत. हे हे बळे गावले आणि थोडेसे बांगडे बिंगडे काय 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 म्हणते. आणि हे होते बघ ती नाही गेले.
जाम गावाला वांगडो.
आणि यांच्यावर जाम फारलो हा बांगडो सावनाळो चावलार जाम.
यांच्यामुळे आमच्या गावात
आणि आमका अडचण केल्यानी. हो बळो बळो खैतरी खैतरी येता असा किरकोळ नेटी असो ना या. आणि बळो खाऊंक मस्त हा, जबरदस्त जबराटच काय खातलं खायतच रवतलं असो हा बळो. बांगडो इलो राकेश किची किची कन वाटा येता
किची किची.
आईला बांगडो.
हनुमान.
तर मित्रांनो आमचा आता वडून झालेला असा आणि हे किरकोळच गावला काय आमचं येळच बरं नाही ऐका. हे थोडे बळे गावले आणि बांगडे असत आणि काय नाही समजला. तर मित्रांनो तर असो होतो आमचो आजचो दिवस बळ्याचो आणि ईश्वराच्या बागल्या दिवस. म्हणजे काय माझी चलती बाजू नाही सध्या दिसता समजला मा सर. आणि फोन केलंय तर थोडे थोडे गावले दोन तीन दोन तीन टपा असे गावले म्हणून सांगतात बळे. चला तर मित्रांनो ह्यो व्हिडिओ सुद्धा तुमका कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा समजला मा. घंटा भांटा माझ्या युट्यूब चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करून विसरा नका. आता भेटा असेच पुढल्या व्हिडिओ. तो धन्यवाद.